नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. ज्यांना बागकामाची आवड आहे ना, त्यांचा एक आवडता उद्योग असतो तो म्हणजे कटिंग लावायचे. एकतर आपल्या बागेतल्या झाडांपासून कटिंग काढून लावायचे किंवा कुठे गेलो तर तिथनं आपण कटिंग मागून आणतो ते लावायचे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की असे हे जे कटिंग असतात ना, त्याच्यासाठी योग्य माती मिश्रण तयार करून ते योग्य पद्धतीने कसे लावायचे, म्हणजे तुमचे सगळे कटिंग सक्सेस होतील. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता हे बऱ्यापैकी कटिंग आहेत ते मी बाहेरनं आणलेले आहेत आणि कॅलनचे, शेवंती वगैरे त्याचे कटिंग मी माझ्या बागेतले काढलेले आहेत. तर कटिंग लावण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुंडी. तर आपल्याला इथे मोठी कुंडी नाही वापरायची. इथे मी हा प्लास्टिकचा ग्लास घेतलेला आहे, जे आपल्याला फंक्शनमध्ये वगैरे पाणी पिण्यासाठी असतात, हे पेपर ग्लास किंवा प्लास्टिकचे ग्लास. तर छोटी कुंडी नेहमी घ्यायची. तुम्हाला जर छोट्या कुंड्या मिळाल्या तर त्या घ्या. आणि लावण्यासाठी मी इथे माती नाही घेतली, मी वाळू आणि कोकोपीटचं मिश्रण करणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी फंगीसाईड पावडर टाकणार आहे. वाळूमुळं काय होतं, कटिंग अगदी छान रुजती, तिच्यामुळे अगदी सहज निघतात. अशी चिकट मातीमध्ये नाही लावायचं. पण जर तुम्हाला याच्यापैकी सगळे घटक नाही मिळाले, म्हणजे कोकोपीट नसेल ना, तर तुम्ही वाळू, कोकोपीट किंवा माती किंवा वाळू आणि माती असं पण मिश्रण घेऊ शकता. आणि फंगीसाईड पावडरऐवजी तुम्ही हळद पावडर पण वापरू शकता, ती पण तेच काम करते, बुरशीनाशकाचं काम करते. तर असं मिश्रण घ्यायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं काम म्हणजे आता आपल्याला ह्या ग्लासला मी खालून छिद्र पाडून घेतलेले आहेत. होल नक्कीच असलं पाहिजे. त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण आता भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कटिंग तयार करायचे आहेत. आहे आणलं कटिंग आणि लावलं असं नाही करायचं. तर कसे तयार करायचे कटिंग आपण ते बघू. तर आता हे असे कटिंग घेतले ना की त्याचे खालचे पानं आपल्याला काढून टाकायचे, कारण की हे पानं जर आपण पानासह लावलं ना तर ते मातीमध्ये किंवा त्या पॉटिंग सॉईलमध्ये ते जाणार आणि मग ते सडतं ना, त्याच्यामुळं कधी कधी आपले कटिंग खराब होऊ शकतात. त्याच्यासाठी आपल्याला ते कटिंगचे खालचे पानं काढून टाकायचे आणि असा स्लांटिंग कट घ्यायचा, असा तिरपा. अशा प्रकारे आपल्याला सगळे कटिंग करून घ्यायची, तयार करून घ्यायची. कॅलंचेचे कटिंग तर तुमच्याकडे कॅलंचे आणि शेवंती जर असेल ना तर त्याचे कटिंग लावायला तुम्ही लगेच सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला त्याचे व्यवस्थित फुलं वेळेवर मिळतील. तर अशा प्रकारे बघा हे सगळे कटिंग तयार झाले. कटिंग काढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्याचे 2 ते 3 नोड एरिया, म्हणजे जिथनं पानं निघतात ना तो भाग याच्यात गेला पाहिजे मातीत. ते मी तुम्हाला सांगालच पुढं. आणि रुटिंग हार्मोन म्हणजे सहज मुळ्या निघण्यासाठी काही एक पावडर मिळते ते, किंवा मग तुम्ही त्याच्यासाठी कोरफड लावू शकता, वापरू शकता.
आणि मग त्याचे 2 ते 3 नोड एरियापर्यंतचा भाग आपल्याला मातीमध्ये दाबायचा आहे, म्हणजे तिथनं मुळ्या निघायला मदत होती. आणि त्या रुटिंग हार्मोनऐवजी ह्या जे कोरफड आहे ना ते पण तेच काम करतं. आणि कोरफड अगदी आपल्याला सहज उपलब्ध होते ना, तर मी तर कोरफडच वापरते. मी अजून रुटिंग हार्मोन पावडर विकत घेतलेली पण नाही आहे. आणि ॲक्च्युली तुम्ही काही जरी नाही लावलं ना तरी पण कटिंग येतातच, पण आपल्याला अगदी 100% रिझल्ट पाहिजे ना, म्हणून ही थोडीशी तयारी करायची. तुम्हाला मोठ्या प्रमाणावर झाडं तयार करायची आहे. आता याला बघा मुळ्या पण आहे, हे मी कटिंग काढलं एक, पण त्याला ऑलरेडी मुळ्या पण होत्या. हे ॲग्लोनिमाचं कटिंग आहे. तर असं टाकायचं ते कुंडीमध्ये आणि दोन असे बोटाने आपल्याला ती माती दाबून घ्यायची त्याच्याकडेची, म्हणजे ते कटिंग आपलं तिथे पक्कं होतं. आता हे जिरेनियमचा माझ्याकडे हा कलर नव्हता, आम्ही काल पाहुण्यांकडे गेलो होतो तर तिथनं मी आणलेले ते कटिंग. तर हे जिरेनियमचे कटिंग आहेत. जिरेनियममध्ये माझ्याकडे ऑलरेडी 4 कलर आहेत, आता हा माझ्याकडे 5वा कलर झाला, पण ते पण माझे अजून छोटे रोपं आहेत. एखाद्या व्हिडिओमध्ये ते पण मी तुम्हाला नक्की दाखवेन. हे बघा असे तिरपे कट घेतलेले, बघा 1, 2 आणि 3 एरियापर्यंत मी जवळजवळ त्याला मी आता मातीमध्ये घालू शकते, 3 ते 4 नोड एरिया, म्हणजे तिथनं मुळ्या आहेत निघणार आहेत. तर ते हे बघा असं एवढा कट आपल्याला त्याचा फांदीचा भाग मातीमध्ये घालायचा, म्हणजे आपली म्हणजे हे काळजीच राहत नाही, त्याला नक्कीच मुळ्या फुटतात. फक्त पुढे आपल्याला पाण्याची काळजी घ्यायची आहे, त्याला फार कोरडं पण नाही पडू द्यायचं आणि अति ओलं पण नाही ठेवायचं, म्हणजे ते काडीचा भाग सडत नाही मातीतला. अगदी रोजच पाणी घालत राहिलं तुम्ही, आता पावसाळ्यात याला मला वाटतं एकदा आज घातलं ना पाणी, 4-5 दिवस मी याला पाणी घालणार पण नाही. आणि हे आपल्याला शेडमध्ये ठेवायचं आहे, उन्हामध्ये ठेवायचं नाही. आता एक महिन्यापूर्वी मी कलंचचे कटिंग लावले होते, ते दाखवते तुम्हाला काढून. आता एकाच कुंडीमध्ये खूप गर्दीने मी जवळजवळ 5-6 कटिंग लावलेले आहेत, पण तरी बघा किती छान मुळ्या त्याला आलेल्या आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, कलंचचे कटिंग तर इतकं सोपं आहे ना रुजायला, लगेच त्याला मुळ्या फुटायला. अगदी झाडावर सुद्धा असतात, तो एरिया जरी काढून तुम्ही लावला ना तरी चालतं. आणि हे झिझी प्लांट आहे ना, हे पण अतिशय सोपं आहे, फक्त याला जास्त दिवस लागतात मात्र. हे मी अगोदरच लावलेलं आहे. तुम्ही जेव्हा झिझी प्लांटचं कटिंग काढून लावता ना, त्याच्यामध्ये असा ट्यूबर तयार होतो बघा, आणि मग त्या ट्यूबरला परत नवीन फांदी येते. हे बघा इथं बघू शकता तुम्ही, हा ट्यूबर तयार झाला आणि मग शेजारी फांदी आलेली नवीन. अशा अतिशय याच्या अगदी पानापासनं पण रोप तयार होतं. मी तो पण व्हिडिओ करेल की फक्त पानापासून कुठल्या कुठल्या झाडांचे रोपं तयार होतात. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हे रोपं तयार करू शकता. तर मी पानं आता लावून ठेवलेले आहे, पण त्याच्या रिझल्टसाठी मी तो व्हिडिओ थोडा उशिरा बनवणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी सहज रोपं तयार करू शकता. पावसाळ्यामध्ये तर काही काळजीच नसती, खूप सहजतेने रोपं तयार होतात. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब पण करा. Thank you.